वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या या पत्रकार परिषदेत मी सर्व पत्रकार बंधू बहिणींच हार्दिक स्वागत करतो आजच्या या पत्रकार परिषदेला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर महाराष्ट्राचे प्रवक्ते फारुख अहमद आणि मी स्वतः मुख्य प्रवक्ता सिद्धार्थ मोकळे उपस्थित आहोत मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी माध्यमांना संबोधित करा काही काही माहिती आमच्याकडे असं अगोदरच चालली होती परंतु बारामतीच्या निवडणुकीमध्ये पक्षाने उमेदवार सुभा करायचा नाही अशी भूमिका घेतली होती आणि राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा पाठिंबा दिला होता आज पाच वाजता सहा वाजता निवडणुका त्या ठिकाणी संपतील आणि उरलेल्या निवडणुकांमध्ये काहीही डिस्टर्बन्स होऊ नये आमच्याकडून

त्यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे असणारं त्यांचा आणि शरद पवार यांचं कुठेतरी जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे या निवडणुकांमध्ये अनेक उलट सुलट चर्चा त्या ठिकाणी चाललेल्या आहेत ईव्हीएम मॅन्युक्युलेट केल्या गेलेली आहे अशी ही चर्चा आहे बॅरेप्लेट जे ही न केली गेली याची आपल्याला कळण्यामध्ये काहीहीच मार्ग नाही सध्या परंतु एक गोष्ट निश्चितपणे त्या ठिकाणी झालेली आणि ती आम्ही असताना शरद पवार यांच्या मार्फत असताना खुलासा या ठिकाणी मागतो महाविकास आघाडीच्या याच्या महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये आम्हाला बोलवण्यात आलं जमला नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यातला तो इतिहास आहे असं म्हणतोय पण राष्ट्रवादीने सुद्धा सांगितलं की आम्ही असणाऱ्या बीजेपीच्या विरोधात आहोत अशी परिस्थिती आहे आणि आम्ही त्यांच्या बरोबर जाणार नाही असं म्हटले चार दिवसापूर्वी शरद पवार यांनी राजनाथ सिंग यांना असणारा फोन केला आणि फोन त्यांची बोली आम्ही असायला विचारतोय की ऐन इलेक्शनमध्ये कुणाची तब्येत जरी बिघडली तरी आपण त्यांना असताना फोन करत नाही किंवा विचारतही नाही याच कारण की त्याला असणारा वेगळा अर्ज भरला जातो अशी असता आणि म्हणून हा फोन कशासाठी करण्यात आला याचा असणारा खुलासा शरद पवार यांनी करावा त्यांच्या पाच जागा याच्या संदर्भातल्या होत्या की मुंबईतल्या तीन जागा एकनाथ शिंदे गटातल्या ज्या आहेत त्यांना ने मदत करावी यासाठी होता याचा खुलासा त्यांनी केला पाहिजे यावेळेस वंचित बहुजन आघाडी अपेक्षा केल्या जाते की आम्ही बी जे पी बरोबर जाऊ नये आणि त्यांच्या बरोबर समजोता करू नये त्यावेळेस ऐन इलेक्शनच्या याच्यामध्ये एन सी पी मार्फत फोन का करण्यात आला याचा असताना खुलासा त्या ठिकाणी करण्यात यावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो दुसरं आम्ही असणार हे मानतोय की कृपा करून हे उत्तर देऊ नका ते जसं दोन हजार चौदाला आपण दिलं होतं की इलेक्शन होऊ नये म्हणून आम्ही पाठिंबा दिला राजकारणामधलं असणारं कोणीही दुसरे को नाही त्याच्यामुळे असे बागवत उत्तर देऊ नका की राजनाथ सिंग आजारी होते आणि त्यांची चौकशी करण्यासाठी फोन केला असं कृपा करून उत्तर देऊ नका खरं काही कारण नाही त्याचं आपण सांगावं अशी मागणी वंचित बहुजन आघाडी शरद पवार तुम्ही आम्ही ज्या शंका आम्हाला आहेत त्या आम्ही असत्या आहेत एक्झॅक्ट काय चर्चा झाली काही त्यांनी सांगा पहिल्यांदा फोन केला की नाही केला आणि केला असेल तर कशासाठी केलं की आम्ही शरद पवारांकडे मागणी करतो बारामतीच्या जागेवरून अनेक जे व्हिडिओ आहेत त्या ठिकाणी पुढे आलेला होता त्यामध्ये शरद पवारांचे ज्यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या पक्षातून काल रात्रीपासून व्हिडिओ आहेत त्या व्हायरल केल्या जातात की अनेक ठिकाणी प पैसे आहेत ते वाटले जात आहेत प्रकारे या ठिकाणी काय नक्की मॅसेज द्यायचा होता नक्की प्रकारे निवडणुकीला काही करायचं होता आम्ही असं म्हणालो की आम्हाला असणार आम्ही पाठिंबा उमेदवार उभा करणार नाही त्यांचा निवडून मार्ग हा मोकळा करू म्हणून ते आमच्याकडे माहिती असतानाही आम्ही असताना प्रेस कॉन्फरन्स दिले की आहे मी आज घेतलेली आहे याचे कारण तेही पाच वाजता आम्ही घेतलेली आहे याचं कारण की तासाभरानंतर इलेक्शन बंद होईल त्यांच्या इलेक्शनवरती काहीही परिणाम होऊ नये म्हणून आम्ही असताना लेटेस्ट ज्याला म्हणताय जेवढं डिले करतात तेवढं डिले करून प्रेस कॉन्फरन्स घेतली काल कालपर्व तुम्ही विधान केलं की भाजपचा पर पराभव होतो आहे आता आपण म्हटलं की मॅनिपुलेट केलं जात आहे तर या दोन्ही विधानांचा नेमका अर्थ काय होता समजायचं शरद पवारांचा फोन आहे तो कशासाठी आहे हे आल्याशिवाय आपल्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही राजनाथ सिंग कुठेतरी भाजपच्या विभागाला काम करते असं तुम्हाला त्यांच्याकडे असं काही काम असेल की जे त्यांच्यातून शरद पवारांना मदत घेतलं पार्टी केंद्रामध्ये दोनशे चाळीस किंवा दोनशे चाळीस दोनशे जागा जे आहेत ते क्रॉस होणार नाही कुठेतरी हेच षडयंत्र जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या दुसऱ्या गाड्याकडून करण्यात येते का या संपूर्ण जे काही हवाला मार्केट मी आज सकाळी बघितला त्या हवाला मार्केटचा आजचा जो काही स्टॅन्ड होता तो भारतीय जनता पक्षाचा दोनशे नव्वदचा स्टँड होता असं अशी माझी माहिती त्याच्यामुळे जे काही स्पेक्युलेटिव्ह मार्केट आहे त्या स्पेक्युलेटिव्ह मार्केट आता असताना हळूहळू खाली यायला लागले मी अपेक्षा अशी बाळगतोय की आम्ही जो फिगर अगोदर हे केला होता तोपर्यंत स्पेक्युलेटिव्ह मार्केट येईल पाच सहाव्या फेरी पर्यंत असं मला वाटते बरासाहेब बारामती लोकसभा मतदारसंघात फार चर्चेत राहिली दोन पवार एक हा पवार वर्ष दोन पवार दुसरे पवार अशी लढत पाहायला मिळाली विशेषतः आज हा प्रश्न विचारण्याचा थेट तुम तुमच्याशी संबंध नाही आहे तरी पण विचारतोय आज वेगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं आहे सुप्रियामुळे थेट अजित पवारांच्या घरी गेल्या कसं बघता एकंदरीत या एकंदरीत

मला इंडिकेशन असे दिसते की भागवतांच तुम्ही काही बघत नाही असं मला वाटते थोडस भागवतांकडे सुद्धा बघाव की काय त्यांच्याकडे झाले एक आमदार चर्चेत आहे अत्यंत खालच्या स्तरावरती त्यांनी शिव काढली दत्ता भागवला त्यांनी गावकऱ्यांना असं नक्कीच दिलेली की तुम्हाला सहा वाजेनंतर महाराष्ट्र आणि गावातच राहायचं आहे नाही नाही मला वाटतं बचिका नाही हे नुसतं तुम्ही रिपोर्टिंग केलंय म्हणून असं तर गेले पण अनेक ठिकाणी राजकारण म्हणजे इलेक्शनच्या याच्यामध्ये मतदाराला धमकोदा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे

व्हॉलेंटियर रिटायरमेंट दे त्यांनी असणार महाराष्ट्र शासनाच्या लेवलवरती तो मान्य करण्यात आला त्यांनी एन आर सी एन सी ए वरती असणारं एक पुस्तक लिहिलं होतं त्याच्या संदर्भातून त्यांना असणारे एक नोटीस सुद्धा इश्यू झाली होती महाराष्ट्र शासनाचं ओबिजन त्याच्यामध्ये असणारं होतं की त्या पुस्तकामध्ये गवर्मेंटच्या विरोधातल्या काहीही आक्षेपार्ह गोष्टी नाही आहेत त्याच्यामुळे इन्क्वायरी होऊ शकत नाही आणि समजा इन्क्वायरी जरी झाली तरी फार फार मायनर पनिशमेंटमध्ये राहिली असताना होऊ शकते आणि म्हणून त्यांचा असताना व्हॉलेटरी राजीनामा जो आहे तो, हो तो एक्सेप्ट करावा असे रेकमेंडेशन ते महाराष्ट्र शासनाने सेंट्रल गव्हर्मेंटला पाठवलं राजकीय पद्धती हा महाराष्ट्र शासनाने फॉर्मॅलिटी म्हणून असताना सेंट्रल गवर्नमेंट कडे जातो हो। याच कारण की अपॉइंटिंग अथॉरिटी जी आहे कंट्रोलिंग अथॉरिटी आणि अपॉइंटिंग अथॉरिटी कंट्रोलिंग अथॉरिटी हे महाराष्ट्र शासन होतं त्याच्यामुळे कंट्रोलिंग अथॉरिटीन सांगितलं की यांच्या बरोबर काहीही भक्कम नाही आहे इन्क्वायरी नाही आहे त्याच्यामुळे अपॉइंटिंग अथॉरिटीला त्यांनी सांगितलं की तुम्ही असं त्या ठिकाणी एक्सेप्ट करावं परंतु आधी फॉर्मॅलिटी म्हणून आहे इंदिरा गांधीच्या मॅटरमध्ये रायबर दाएवर, सायबरच्या याच्यामध्ये कोर्टाने असं म्हटलं की ज्या क्षणाला त्याने राजीनामा सादर केला त्या क्षणाला त्याचे आणि गव्हर्नमेंटचे संबंध तुटलेले आहेत तो एक्सेप्ट ॲक्सेप्ट करण्याच्या पलीकडे गवर्नमेंटकडे काहीतरी मार्ग नाही परंतु एक मुस्लिम व्यक्ती म्हणून असणारं त्या ठिकाणी पाळण्यात आलं आणि गव्हर्मेंटनी त्याचा राजीनामा आजही एक्सेप्ट केलेला नाही अशी परिस्थिती आहे कायदा असा म्हणतो दोन वर्ष रिटायरमेंटचा अर्ज दिलाय तो तो कंट्रोलिंग अथॉरिटीने एक्सेप्ट केलेला आहे अपॉइंटिंग अथॉरिटी फक्त फॉर्मली रिलीज लेटर तुम्हाला असताना देतात त्याच्यामुळे आर नॉट कन्सिडर्ड एज अ गव्हर्नमेंट सर्वंट यु आर नॉट कन्सिडर्ड एज अ गवर्नमेंट सर्वंट आणि म्हणून तुम्हाला असताना अर्ज झाला पाहिजे पण दुर्दैवाने आरो वेगळ्या रीतीने असताना त्या ठिकाणी पाहिलं आणि त्यांचा अर्ज फेटाळला अशी परिस्थिती आहे माझं म्हणत आहे इजा आपल्याला म्हणत आहे की इज अन अंपायर

उसकी वजह यह है कि वाराणसी में एन सी पी के जो कैंडिडेट है सद्रियस हुए उनको हम लोग ने खिलाफ़ कैंडिडेट नहीं खड़ा किया और कार्यकर्ताओं से कहा था कि ये आपकी पूछी के लिए कामकाज कर और इसलिए जानकारी होने के बाद भी हम लोग ने इस बात को उजागर नहीं किया उसकी वजह यह है कि उनके इलेक्शन कोई असर ना हो आज पाँच बजे प्रेस कॉन्फ्रेंस हमने के लिए उसकी वजह के लिए छः बजे मीटिंग बंद होगा हम जो वो है वो शरद पवार से ये पूछना चाह रहे हैं कि चार दिन पहले उन्होंने राजनाथ सिंह को फोन क्यों किया उसकी वजह क्या है एक तरफ बीजेपी की सरकार आनी नहीं थी ऐसे आप पब्लिकली कह रहे हो और दूसरी तरफ बीजेपी में जो जो कैम्प बने हुए हैं एक अमित शाह का कैंप है और दूसरा राजनाथ सिंह का है। अमित शाह और शरद पवर ये दोनों अलग अलग खेने में हैं बी सी सी आई के मुद्दों पर लेके इसलिए दोनों की लाइन अलग है और इसलिए दोनों एक साथ बैठ ले सकते हैं राजनाथ सिंह से शरद पवार जी की क्या बात हुई वो हम पूछना चाहते हैं क्या एनसीपी की सीटों पर लेके उनकी बातचीत हुई है या एक नाथ शिंदे बम्बई के जो तो तीन सीटें लड़ रहे हैं इसके लेके आपकी बातचीत हुई है और क्या वो उद्धव ठाकरे के बारे में उससे बातचीत हुई तीन सीटों के बारे में ये लोगों के सामने उनको उन्होंने जानकारी देनी चाहिए ऐसी वंचित मां रही मांग कर रहे हैं किसने जानकारी देनी चाहिए शरद पवार के शरद पवार ने देनी चाहिए हम राजनाथ सिंह से पूछते सदेह बीजेपी मुद्दा वो एजेंडा है और शरद पवार यही कह रहे हैं कि हम तो बीजेपी को हराना है इसलिए शरद पवार ने जानकारी देनी चाहिए मैं आपने बीच में एक स्टेटमेंट किया था कहा था कि भविष्य में अगर चुनाव होने के बाद फिर से उद्धव ठाकरे पार्टी या शरद पवार की पार्टी जा सकती है बीजेपी के साथ एनने के साथ क्या तो आपको संभव नजर आती है इस फोन के द्वारा तो देखिए मैं इतना ही कहूँगा कि जब हमसे बातचीत कर रहे थे तब हमने एक मुद्दा रखा था कि भैया हम अपन सेकुलर वोट से जीतने वाले हैं इसलिए इस सेकुलर वोट को कहीं ना कहीं तो ये आश्वासित करना होगा और वो आश्वासन ये होना चाहिए कि भैया पाँच साल के लिए या उसके पहले असेंबली जब तक या पार्लियामेंट जब तक भंग नहीं होता है, उस वक्त तक हम लोग कांग्रेस बीजेपी के साथ में जाएंगे नहीं ऐसा पब्लिक नहीं हम लोग ने स्टेटमेंट देना चाहिए और पब्लिक को आश्वासित करना उस वक्त जो है वो दोनों पार्टियाँ चुपचाप बैठी और ऐसा हम लोग नहीं कर सकते ऐसा उन्होंने कहा था इसलिए जब ये राय आंखों देखा हाल जिसको कहते हैं पता होने की वजह से ऐसे बातें जब आती है तो हम लोगों ने कहा तो कि उचित है इस मुद्दे को पब्लिक करें और से पूछे भी आपकी बातचीत क्या हुई ये लोगों को सर यदि एनसीपी की ओर से कोई जवाब नहीं आया तो वंचित बहुजन आघाड़ी का अगला कदम क्या होगा मैं बोलता कहूँगा कि लोगों ने मानना चाहिए <laughs> कि इनके मन में और कोई तो राजनीति जति नहीं है, है जो जो बात कर रहे हैं कि बीजेपी को तो हराना है उससे और इसका जवाब नहीं मिल रहा है तो इसका मतलब है कि और कुछ राजनीति करना चाहते हैं जा सकते हैं कि के साथ

अमृतर साहब एक बात सामने आ रही बीजेपी और प्रधानमंत्री मित्र कई रैली में, में वोट जिहाद की एक मुद्दा उठाया है और यहाँ पर जो बीजेपी के नेता कह रहे देवेंद्र फटनर्जी कह रहे उनके बाकी नेता कह रहे कि अहमदनगर हो या फिर पुणे हो ऐसे बहुत से शहर हैं जहाँ पर एनडीए डी एनि महायुति के उम्मीदवारों के खिलाफ नाम लेकर पत्ते जारी किए जा रहे हैं और से का जो है वो खे, खेला जा रहा है जहां तक मेरी हमारी जानकारी है फतवा निकला है ऐसा ऐसी बात नहीं है लेकिन कुछ मुस्लिम संगठनों ने और खरीदी हुई मुस्लिम संगठनों से मैं कहूंगा एक वीडियो वायरल हो चुका है उसमें उन्होंने पूना की बात कही है शुरू की बात कही है और मावल की बात कही है बारामती और बारामती की बात है उसमें लेकिन जो व्यक्ति बातचीत कर रहा है उसकी ज़बान से वो मौलवी है ऐसा मैं नहीं, नहीं समझता या काजी है ऐसा नहीं है वो एक आम मुसलमान है और एक संगठन के माध्यम से वो ऐलान कर रहा है कि हमारा ये संबंध है मतलब हम इसको समर्थन कर रहे हैं मैं ये समझता हूँ कि हर कोई समाज को अधिकार होता है इसको सपोर्ट करना किसको को नहीं सपोर्ट करना वैसे ये मुस्लिम संगठन के कार्यकर्ता जो है उन्होंने अपनी बयानबाजी की है ये पूरे मुस्लिम समाज का राय है ऐसा मैं उसको नहीं मानता हूँ और आ, फतवे निकलते हैं वो फतवे निकलने की जगह होती है वो पब्लिक प्लेस नहीं है वो हमेशा मस्जिदों से ही निकलते हैं क्योंकि वहाँ वो अल्लाह के रहने की जगह है ऐसा मुस्लिम समाज के राय है और फतवा वहीं से निकल सकता तो आ, से है ये तो मेरे से पब्लिक प्लेटफॉर्म से बातचीत के लिए इसलिए उसको फतवा नहीं होना चाहता कि ऐसा हो रहा है आपको लगता है बीजेपी जो आरोप लगा ऐसा हो रहा है कई जगह बीजेपी बीजेपी के भी कई संगठन जो है वो भी ये ऐलान कर रहे हैं कि फलाने फलाने को वोट मत दो वो भी हिंदू संगठन के मेरे ख्याल से ये आरोप लगाना है कि भैया मुस्लिम संगठन ये कर रहा है उसी तरह से हिंदू संगठन के कुछ लोग जो है वो भी अपनी राय बता रहे हैं इनको करो इनको करो उसमे इतराज करने की कोई बात ऐसा मैं नहीं मानता हूँ जो अपनी राय है वो लोगों के सामने रख रहे मानना है तो मानेंगे नहीं मानना है तो नहीं मानेंगे